मित्रांनो, Ladki Bahin योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांकरिता ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. 10 जिल्ह्यांमध्ये 8वा हप्ता खरोखर सुरू झालेला आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. 8व्या हप्त्याच्या वाटपाकरिता महायुती सरकारने महिला व बालविकास विभागाला निधी वर्ग केलेला आहे आणि या 10 जिल्ह्यांमध्ये निधीचे हस्तांतरण पूर्ण देखील झालेले आहे. तसेच मित्रांनो, काही निवडक महिलांना डबल हप्ता देखील मिळणार आहे. याच महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. कारण मित्रांनो, एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मार्च महिन्यामध्ये महायुतीचं सरकार नवीन वर्षाकरिताचा अर्थसंकल्प सादर करणार आहे, ज्यामध्ये Ladki Bahin योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याची तरतूद करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्याच महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. म्हणजेच डबल हप्ता या महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले की 3690 कोटी रुपये मंजूर झाले. सरकारने नुकताच महिला व बाल विकास विभागाला हा चेक दिलेला आहे. तेव्हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे वर्ग करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि या 10 जिल्ह्यांमध्ये पैशांचे हस्तांतरण देखील पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, हे 10 जिल्हे कोणते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता देखील मिळणार आहे. एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना त्यांच्या मोबाईलवर फेब्रुवारीचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार. आणि मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्या झाल्या त्याच्या 3-4 दिवसांच्या आतमध्येच मार्च महिन्याचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तेव्हा राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. सोबतच मित्रांनो, लाडक्या बहिणींकरिता 3 महत्त्वाच्या बातम्या पुढे आलेल्या आहे, ज्यामधील 2 खुशखबर तर एक धक्कादायक बातमी देखील आलेली आहे. मित्रांनो, अनेक महिला अशा आहेत ज्यांनी कमेंट सेक्शनद्वारे मला सांगितले की त्यांना मागील हप्ते मिळाले नाही. अनेक अशा महिला आहेत ज्यांना जुलैपासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते अगदी वेळेत मिळाले, मात्र फेब्रुवारी महिना येऊन गेला तरी अजूनही त्यांना डिसेंबरचे पैसे किंवा जानेवारीचे पैसे मिळालेले नाही आहे. डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते न मिळालेल्या महिलांची संख्या खरंच लक्षणीय आहे. तेव्हा मित्रांनो, अशा सर्व महिलांकरिता देखील महायुती सरकारने एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे. ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत त्यांना थकीत पैसे देखील मिळणार आहे. मात्र कंडिशन हीच आहे की Ladki Bahin योजनेच्या सर्व निकषांची पूर्तता सदर महिलेने केलेली असावी. योजनेच्या प्रत्येक निकषामध्ये सदर महिला बसत असावी. ह्यासोबतच बँकेची KYC तिची पूर्ण असावी, आधार कार्डाचे सीडिंग झालेले असावे, तिच्या बँक अकाउंटचे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT पूर्ण असावे. ह्यासोबतच मोबाईल क्रमांक देखील तिच्या बँक अकाउंटला लिंक असावा. आणि ह्याखेरीज सर्वात महत्त्वाची अट म्हणजे सदर महिला ही केवळ Ladki Bahin योजनेचाच लाभ घेत असावी. Ladki Bahin योजनेव्यतिरिक्त जर सदर महिला इतर कोणत्या शासकीय योजनांचा लाभ घेत असेल ज्याद्वारे तिला दरमहा 1,500 रुपये किंवा त्याहून अधिक रुपयांचा आर्थिक लाभ बँक खात्यामध्ये मिळत असेल तर मात्र अशा महिलेला फेब्रुवारी, मार्च किंवा इतर कोणताच हप्ता यापुढे मिळू शकणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया अशा महिलांना मिळू शकणार नाहीये. आणि मित्रांनो, ह्या अटीची कडकरित्या अंमलबजावणी देखील केली जात आहे. अनेक अशा महिलांचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात आले आहे ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त इतर शासकीय योजनांचा लाभ एकाच वेळी घेत असेल, ज्यामध्ये श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा मग प्राईम मिनिस्टर किसान सन्मान योजना असेल. तर मित्रांनो, ह्या गोष्टीची शहानिशा करून घ्या की तुमचे नाव केवळ ladki bahin योजनेच्या लाभार्थी यादीमध्येच असेल. तसेच मित्रांनो, एक धक्कादायक बातमी म्हणजे ज्या महिला Ladki Bahin योजनेच्या निकषांमध्ये बसत नाही मात्र तरी देखील आतापर्यंत त्यांनी लाभ घेतलेला आहे अशा महिलांची नावे देखील शासनापुढे आता काहीच दिवसांमध्ये उघड होणार आहे. कारण मित्रांनो, महायुती सरकारने RTO तसेच आयकर विभागाकडून डाटा मागवला आहे, ज्याद्वारे अशा महिलांचे नाव उघड होणार आहे ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन आहे, शिवाय त्यांचे उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या वर आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांपैकी दोन महत्त्वाचे निकष म्हणजे सदर महिलेच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन असता कामा नये. फोर व्हीलर वाहन तिच्या स्वतःच्या नावावर तसेच कुटुंबातील कोणत्या सदस्याच्या नावावर असता कामा नये. ह्याखेरीज अजून देखील अशा महिला आहेत ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या हमखास वर आहे. काही महिला तर अशा कुटुंबातील आहेत ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 10 लाख, 15 लाख, 20 लाख रुपयांच्या देखील वर आहे. मात्र तरी देखील अशा महिला ladki bahin योजनेचा आतापर्यंत हप्ता मिळवत होत्या. Ladki Bahin योजनेद्वारे आतापर्यंत त्यांना लाभ मिळालेला आहे. मात्र आता RTO तसेच आयकर विभागाकडून डाटा मागवल्यानंतर सरकारला अशा महिलांची नावे माहिती होणार आहे आणि आता अशा सर्व महिलांविरुद्ध कारवाई देखील केली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या विरुद्ध कारवाई केली जाणार ह्या भीतीपोटी अनेक महिलांनी ह्या योजनेचा लाभ नाकारल्याच्या बातम्या पुढे येत आहे. पुण्यामधील 5 महिलांनी ह्या योजनेचा लाभ नाकारला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमधून देखील अशा प्रकारच्या महिला समोर येत आहे ज्यांनी स्वतःहून या योजनेचा लाभ आता नाकारला आहे. तसेच मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अंगणवाडी सेविका आता घराघरामध्ये जाऊन Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची कसून चौकशी करणार आहे. जे डॉक्युमेंट्स त्यांनी फॉर्म भरत असताना सबमिट केले त्या डॉक्युमेंट्सवरील माहिती देखील चेक केली जाणार आहे. त्या कागदपत्रांवर जे स्पेलिंग आहे ते जुळते की नाही याची देखील शहानिशा केली जाणार आहे आणि ह्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आढळल्या तर लगेचच सदर महिलेचे नाव योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, तसेही Ladki Bahin योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडतो आहे. तेव्हा ह्या योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी अधिकाधिक महिलांना वगळण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे, जेणेकरून ह्या योजनेचा लाभ केवळ त्याच महिलांना मिळावा ज्यांच्याकरिता ही योजना सुरू करण्यात आली होती. मित्रांनो, ladki bahin योजनेद्वारे तसा तर सरकारला फायदा झाला. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला अभूतपूर्व यश मिळाले. तेव्हा या योजनेचा व्यापक प्रचार आणि प्रसिद्धी करण्याचे महायुती सरकारने ठरवले. योजनेची सोशल आणि डिजिटल माध्यमातून प्रसिद्धी करण्यासाठी 3 कोटी रुपये खर्च करण्यात आले आणि या संदर्भात माहिती व जनसंपर्क विभागाने तयार केलेल्या योजनेला मंजुरी देखील देण्यात आली. पण मित्रांनो, आता ladki bahin योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये होणार आहे. तेव्हा सरकारच्या तिजोरीवर आणखीनच भर पडणार आहे. अशात जर ह्या योजनेचा लाभ अशा महिलांना मिळाला ज्या सुखवस्तू श्रीमंत कुटुंबातील असतील तर ह्यामुळे दोन गोष्टी होणार आहे. एकतर ह्या योजनेचे ध्येय साध्य होणार नाही. गरीब आणि गरजू कुटुंबातील महिलांकरिताच ही योजना सुरू करण्यात आली होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारच्या तिजोरीवर आणखीनच अतिरिक्त भर पडणार. तेव्हा मित्रांनो, सरकार अशी रिस्क अजिबात घेणार नाही. मित्रांनो, आता आपण त्या 10 जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया ज्या 10 जिल्ह्यांना निधीचे हस्तांतरण पूर्ण झालेले आहे आणि ह्या 10 जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. तसेच मित्रांनो, 8वा हप्ता जमा झाल्या झाल्या नंतरच्या 4 दिवसांच्या आतमध्येच लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता देखील मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या 10 जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो, अगदी लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, ह्या यादीतील पहिला जिल्हा आहे चंद्रपूर, दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे पुणे, चौथा जिल्हा आहे मुंबई उपनगर, पाचवा जिल्हा आहे नांदेड, सहावा जिल्हा सातारा, आठवा जिल्हा आहे अमरावती, नववा जिल्हा आहे सिंधुदुर्ग आणि शेवटचा म्हणजेच 10वा जिल्हा आहे नंदुरबार. तर मित्रांनो, ह्या 10 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे. पण मित्रांनो, तुर्तास तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे, ही देखील एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता राज्यभरातील लाडक्या बहिणींना 2 महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. फेब्रुवारी तसेच मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना 1,500-1,500 हजारांचाच मिळणार आहे. जोपर्यंत नवा अर्थसंकल्प मंजूर होत नाही आणि त्या अर्थसंकल्पामध्ये अशी तरतूद नसेल की लाडक्या बहिणींचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात यावा, तोपर्यंत लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळू शकणार नाही. मित्रांनो, जुलै महिन्यापासून आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 7 हप्ते जमा करण्यात आले. एकूण 10,500 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आता फेब्रुवारीचा हप्ता जमा झाल्यानंतर महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूण 12,000 रुपये जमा होतील. त्यानंतर मार्च महिन्याचा हप्ता म्हणजे 13,500 रुपये महिलांना महायुती सरकारद्वारे मिळतील आणि मग एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयांचा हप्ता सुरू होणार आहे. मित्रांनो, महायुती सरकारने 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये जरी करण्याचा निर्णय घेतला असला तरी सरकारच्या ह्या निर्णयामुळे ladki bahin योजनेवर होणारा खर्च हा डोईजड झाल्याचे महायुती सरकारमधील अनेक मंत्री खाजगीमध्ये बोलताना दिसत आहेत. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ह्या रकमेमध्ये महिना 600 रुपयांची वाढ करून योजनेचा हप्ता हा 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे महिला व बालविकास विभागाने लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू करून अपात्र महिलांना योजनेतून बाहेर काढण्याचे ठरवले आहे.
मात्र तरीही पुन्हा योजनेच्या प्रचार आणि प्रसिद्धीवर पुन्हा कोट्यवधी रुपयांचा खर्च कशासाठी करायचा असा प्रश्न देखील सध्या उपस्थित करण्यात येत आहे. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. तसेच Ladki Bahin योजनेद्वारे आतापर्यंत तुम्हाला किती रुपयांचा आर्थिक लाभ मिळाला, किती रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, कोणत्या महिन्याचा हप्ता अद्याप देखील तुम्हाला मिळालेला नाहीये, हे देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. कारण अशा अनेक महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत पूर्ण 10,500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेले नाहीत. तसेच मित्रांनो, अशा देखील अनेक महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत 3 गॅस सिलेंडरची सबसिडी देखील मिळालेली नाहीये. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ते लाभार्थी यादीत येतात, त्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत. कुटुंबातील महिलेने स्वतःच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन देखील करून घेतले आहे. eKYCची प्रक्रिया गॅस एजन्सीमध्ये जाऊन पूर्ण केलेली आहे. मात्र तरी देखील महिलेला योजनेचा लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. हे पैसे जवळपास 40 ते 50% महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या पूर्वीच आले. 2,500 रुपयांचा लाभ अन्नपूर्णा योजनेच्या 40% लाभार्थी महिलांना मिळाला. मात्र अजून देखील 60% महिला अशा आहेत ज्यांना अजूनही 3 गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेली नाहीये. तेव्हा हे पैसे आम्हाला कधी मिळणार असा प्रश्न लाभार्थी महिला उपस्थित करताना दिसत आहे. जर तुम्ही देखील अशा महिलांपैकी असाल तर कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. तसेच मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जसा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला तसे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. इतर देखील महिलांना कळायला हवे की बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या Ladki Bahin योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा अपडेट्स. अशाच प्रकारच्या शासकीय योजनांविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स वेळेत मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.